अवघड वाटणारी एक स्वीट डिश मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे, पण तीही अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. त्यासाठी तुम्हाला ही रेसिपी संपूर्ण पाहावी लागेल. तुमच्या लक्षात आलंच असेल कोणती रेसिपी आहे, तर हे आहेत घेवर. आणि तुम्हाला जर घेवर अगदी परफेक्ट कसे बनवायचे ते जर पाहायचं असेल तर रेसिपी संपूर्ण पहा. व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, पण लक्षात यावं त्यासाठी मी मध्ये स्किप नाही केलं आहे. तर आता इथे 4 चमचे आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. तूप जास्त पातळ असता कामा नये आणि अति घट्टसुद्धा नको, मीडियम कन्सिस्टन्सी हवी तुपाची. तर आता इथे मी 4 चमचे पहिल्यांदा तूप घेत आहे. घेवर टेस्टला सुद्धा एवढे सुंदर लागतात ना, जी लोकं म्हणतील ना मी स्वीट खात नाही, ती लोकंसुद्धा घेवर खातील, एवढे सुंदर लागतात. तर ही रेसिपी मी सांगितली त्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, अगदी परफेक्ट घेवर तुमचे तयार होतील. आता 4 चमचे आपलं तूप घेऊन झालेलं आहे. आता यामध्ये हे जे तूप आहे ते आपल्याला घट्ट बनवायचं आहे, त्यासाठी इथे मी बर्फ घेतलेला आहे. तुम्ही बर्फाचे छोटे छोटे क्यूब्ससुद्धा घेऊ शकता, ॲक्च्युली तेच बरं पडतं. मी डायरेक्टली हा असंच टोपामध्ये ठेवला होता, तर तसं न करता तुम्ही छोटे छोटे क्यूब्स घेतले तरीही चालेल. आणि आपल्याला घट्ट तूप होईपर्यंत छान फेटून घ्यायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये तुम्ही फिरवलं तर बरं होईल. आता पाहू शकता आपलं तूप जे आहे ते घट्ट होत चाललेलं आहे. या रेसिपीमध्ये जरासुद्धा टेम्परेचर लो होता कामा नये. जेवढं तुम्ही कूल टेम्परेचर असेल तेवढी तुमची रेसिपी जी आहे ती अगदी परफेक्ट होणार. आणि आता पाहू शकता 10 मिनटं झालेली आहेत आणि तुपाचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि तूप अगदी घट्ट असं झालेलं आहे. आता मी हा बर्फ साईडला काढून ठेवते आणि सगळं जे तूप आहे ते एका जागी घेते. अगदी क्रीमी टेक्स्चर येतं, पाहू शकता तुम्ही, क्रीमी टेक्स्चर येतं अगदी. आता छान हाताने फेटून घ्यायचं आहे एकाच डायरेक्शनमध्ये. घेवर करताना एक लक्षात ठेवा, तुम्हाला जे पिठाचं प्रमाण, तुपाचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित घ्यायचं आहे. ते जर तुम्ही घेतलात ना तर अगदी मस्तच तुमचे घेवर तयार होतील. आता पाहू शकता छान फेटून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि आता हे छान या मिश्रणामध्ये आपण फेटून घेऊयात. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रमाण देईनच, तरीही तुम्ही रेसिपी स्किप करू नका, कारण व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, तरी पण मी तुमच्या लक्षात यावं त्यासाठी स्किप नाही केलं आहे. आता 1 वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि थोडा थोडा मैदा करून आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
प्रमाण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. 4 पोह्यांचे चमचे तुम्हाला साजूक तूप घ्यायचं आहे. त्यानंतर 1 वाटी आपल्याला मैदा घ्यायचा आहे, 1 चमचा चण्याचं पीठ घ्यायचं आहे, 1 वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे. एकदम कूल दूध पाहिजे आहे, म्हणजे एकदम थंड फ्रीजमधलं दूध आपल्याला वापरायचं आहे. आणि 4 वाट्या आपल्याला एकदम चिल्ड वॉटर वापरायचं आहे नंतर भिजवण्यासाठी. आता आपण दूध टाकून त्याच्यामध्ये भिजवून घेत आहे बॅटर. आता थोडा थोडा मैदा टाकायचा आहे आणि थोडं थोडं दूध. त्यानंतर आपल्याला ज्या 4 वाट्या मी तुम्हाला पाणी म्हटलं ते पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, दूधसुद्धा तुमचं चिल्ड हवं आणि पाणी जे आपण हे पीठ भिजवण्यासाठी वापरणार आहोत ते सुद्धा तुमचं चिल्डच हवं आहे. आपण यामध्ये चण्याचं पीठ टाकलेलं आहे. चण्याचं पीठ टाकल्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा फायदा हा होतो, घेवरला छान प्रकारे जाळी पकडते आणि ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. जे हलवाई लोकं असतात ना ते त्यामध्ये चण्याच्या पिठाचा वापर करतातच. आता दूध आपलं 1 वाटी पूर्ण झालेलं आहे, त्यापेक्षा जास्त दूध नका ॲड करू. आणि आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून चिल्ड वॉटरच वापरायचं आहे. आता कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता फ्लोईंग झालेली आहे, तरीसुद्धा अजून आपलं अर्धी वाटी पाणी बाकी आहे, ते सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. पाण्याचं प्रमाण, दुधाचं प्रमाण आणि मैदा जो आपण घेतला त्याचं प्रमाण आणि चण्याचं पिठाचं सगळं प्रमाण तुम्ही व्यवस्थित घेतलात ना तर अगदी मस्तच असे घेवर तुमचे तयार होणार आहेत.
आता हे बॅटर जे आहे ते चाळणीने आपण गाळून घेऊयात,
म्हणजे काही त्याच्यामध्ये लम्स वगैरे असतील तर ते आपले निघून जातील. कारण आपल्याला जे मिश्रण हवं आहे ते अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये हवं आहे आणि लम्स जरासुद्धा नको आहे. आता पाहू शकता किती मस्त बॅटर तयार झालेलं आहे. आता आपलं घेवरचं बॅटर रेडी आहे. आता हे फ्रीजमध्ये ठेवूया आणि याला लागणारी चाचणी आपल्याला करून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये 1 वाटी पाणी आणि 1 वाटी साखर मी ॲड केलेली आहे आणि ह्याला छान वितळेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाक वगैरे तयार नाही करायचा आहे. थोडीशी मी वेलची पावडर टाकलेली आहे आणि 2 अख्ख्या वेलच्या मी टाकणार आहे सोलून, त्याच्याने फ्लेवर खूप सुंदर येतो. आणि तुम्हीसुद्धा या प्रकारे चाचणी एकदा करून पहा. आणि याच्यामध्ये तार वगैरे नाही यायला पाहिजे, नॉर्मल आपल्याला फक्त साखर वितळेपर्यंतच मिश्रण सगळं हलवायचं आहे. एकदा काही साखर पाण्यात छान वितळली की तुमची चाचणी रेडी झालेली आहे. आता याच्यामध्ये केसरच्या काड्या मी टाकून घेत आहे, त्याच्याने फ्लेवरसुद्धा खूप छान येतो.
चाचणी करणं अतिशय सोपं आहे. आता केसरच्या काड्या टाकल्यानंतर 2 मिनटं आपण तसंच ठेवायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चाचणी करताना आपल्याला त्याच्यामध्ये एक खास पदार्थ टाकायचा आहे, तो म्हणजे लिंबाचा रस. आता आपलं पाहू शकता मिश्रण उकळलं आहे. उकळल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा लिंबूचा रस टाकून घ्यायचा आहे. यामुळे काय होणार आहे तुम्हाला मी सांगते. आपण जेव्हा घेवरवरती चाचणी टाकतो ना, तर त्यावेळेला साखर अशी फुटली जाते, म्हणजे अशी साखर दिसते आणि ती होऊ नये, आपली चाचणी व्यवस्थित राहावी त्यासाठी लिंबू टाकून घ्यायचं. आणि लिंबू टाकल्यानंतर चाचणी तुमची जरासुद्धा क्रम्बल्स त्याच्यामध्ये तयार होत नाहीत. आता इथे आपल्याला रबडी बनवून घ्यायची आहे, तर त्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि 1 वाटी दूध पावडर घेतलेली आहे आणि त्याच्यात थोड्याशा केसरच्या काड्याही टाकलेल्या आहेत.
आता इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, तर त्याचा पाव हिस्सा फक्त आपल्याला आटवायचा आहे, कारण आपण याच्यात मिल्क पावडर ॲड केली आहे. मग आपली रबडी तयार होईल. रबडीमुळे आपल्या घेवरला खूप छान अशी टेस्ट पण येते.
जर तुम्हाला रबडी फक्त दुधाची बनवायची असेल तर अर्धा लिटर जर दूध असेल तर ते तुम्हाला अर्ध होईपर्यंत उकळवत राहायचं आहे. आता यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे फ्लेवरसाठी, खूप छान लागतो फ्लेवर्स वेलचीचा. नुसती तुम्ही रबडी ठेवू शकता, पण याच्यामुळे खूप छान लागतं. आता एका साईडला मी दूध आटवायला ठेवलेलं आहे, चाचणी माझी रेडी झालेली आहे आणि आता आपण घेवर करायला घेऊयात. एका गॅसवर मी आता तेल तापायला ठेवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हाय टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे करायचं आहे. आणि पाहू शकता मी एका बाटलीमध्ये मिश्रण भरून घेतलेलं आहे आणि गरम तेलामध्ये मीडियम आता गॅस आहे, तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये मधोमध आपल्याला बॅटर थोडं थोडं करून टाकायचं आहे, एकदम बॅटर नाही टाकायचं आहे. बुडबुडे थांबले की त्यानंतर दुसरी धार गेली पाहिजे त्याच्यामध्ये. आता पाहू शकताय त्या धारेमुळे साईडला आपला घेवर जो आहे तो अत्यंत छान प्रकारे जाळी पकडतोय. रेसिपी खूप सोपी आहे, फक्त तुम्हाला पेशन्स लेवल हवी आहे. आणि मी हा व्हिडिओ स्किप नाही केला आहे, कंटिन्यू ठेवलेला आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात यावं की प्रोसेस कशा प्रकारे होत असते. आता थोडं थोडं बॅटर आपल्याला फक्त मधोमध टाकायचं आहे, साईडला कुठेही बॅटर नाही गेलं पाहिजे आहे. आणि मध्ये काय करायचं, तुमच्याकडे रवी असेल किंवा लाटणं असेल ना लाकडाचं, तर त्याच्याने मध्ये गोल होऊन द्यायचा.
आणि बॅटर जे आहे ते अगदी मधोमधच टाकायचे आहे, साईडला बॅटर पडून द्यायचे नाही आहे. त्याच्यामुळे तुमचा घेवर जो आहे तो खूप छान प्रकारे तयार होणार. रेसिपी खूप सोपी आहे, पण याच्यामध्ये योग्य प्रमाण आणि पेशन्स ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि खरोखर म्हणतात ना, जेवण बनवणं ही पण एक कलाच आहे.
जेवण तुम्ही किती मनापासून करताय ना त्यावर त्याची टेस्ट आणि त्यावर ते कसा पदार्थ होतोय हे सगळं डिपेंड असतं. आता आपण लाटण्याने थोडासा मध्ये गोल करून घेत आहोत, जेणेकरून व्यवस्थित साईडला सगळं बॅटर पसरलं जावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण पहिलं मिश्रण टाकल्यानंतर बुडबुडे कमी होईपर्यंत थांबायचं. बुडबुडे कमी झाले की त्यानंतरच दुसरी धार वरून गेली पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगते की मी व्हिडिओ स्किप नाही केला आहे, त्यामुळे रेसिपी तुम्ही संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपलं जे बॅटर टाकून झालं की त्यानंतर घेवर किती छान प्रकारे उचलला जातोय. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हो, अजून कोणकोणते तुम्हाला रेसिपी पाहायच्या असतील मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझ्या रेसिपी कशा वाटतात तेही मला सांगा. गेल्या आठवड्यात काही कामानिमित्त मला नाही रेसिपी करता आल्या, त्यामुळे खरंच क्षमस्व. आणि आज मी तुमच्यासाठी हा घेवर हा प्रकार घेऊन आलेली आहे. ॲक्च्युली घेवर आहे ना श्रावणामध्येच केला जातो, रक्षाबंधनला खास करून. आणि आता रक्षाबंधन तर जवळ आलेलंच आहे, तर तुमच्या घरी तुमचा भाऊ येईल, बहीण येईल, त्यांच्यासाठी नक्कीच हे तुम्ही ट्राय करा, त्यांना देखील खूप आवडेल. मी जेव्हा घेवर बनवले ना, माझ्या मुलांनासुद्धा खूप आवडलं होतं. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि घेवर कसे होतात आहेत ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, घेवर करताना लहान मुलांना तुमच्या आसपास येऊन देऊ नका, कारण काय होतं याच्यामुळे तेल जे आहे ना ते वरती येतं, फसफसतं तेल. बऱ्याच वेळा असं होतं की अशा गोष्टी करताना लहान मुलं जवळ आली की आपण त्यांना बाजूला सरकवायला जातो, पण काही वेळेला आपल्यालाही भाजू शकतं. त्यामुळे या गोष्टीची काळजी नक्कीच घ्या. घेवर बनवताना मुलांना तुमच्या आसपास येऊन देऊ नका. बिना चासणी टाकता जर तुम्ही घेवर ठेवलात ना तर तो 8 दिवस आरामात राहतो. जर तुम्ही त्यावरती चाचणी टाकून जर घेवर ठेवलात तर तो 5 दिवस तरी कमीत कमी व्यवस्थित राहतो. आणि जर तुम्ही रबडी जर टाकली त्याच्यावर तर 3 दिवस तोही फ्रीजमध्ये घेवर छान राहतो, म्हणजे टेस्ट त्याची आहे तशी राहते. त्यामुळे असं नाही की तुम्हाला लगेचच तो संपवावा लागेल. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही या रक्षाबंधनला घरी नक्की करून पहा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. आणि आता आपलं हे जे मिश्रण आहे ते टाकून झालेलं आहे. माझा जो हा पॅन होता, टोप होता, तो जरा मोठा झालेला आहे. तुम्ही यापेक्षा छोटा टोप घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये छोटे छोटे छान नाजूक असे घेवर तयार होतील. मी रिंग असते ना गोल, त्याच्यामध्ये करणार होती, पण ती रिंग मम्मीच्या घरी होती, त्यामुळे मला करता आलं नाही. आणि ही रेसिपी म्हणतात ना कधी करतोय आपल्याला अशी उत्सुकता लागलेली असते, त्याच्यामुळे मी म्हटलं की नको आता राहू दे रिंग आणायची, मी मस्त मग माझ्या पद्धतीनेच करते आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना शेअर करते म्हणून.
तर आजची ही रेसिपी कशी वाटते मला नक्कीच सांगा. आणि आता पाहू शकता मी मिश्रण टाकणं थांबवलेलं 5 मिनिटानंतर. हे पाहू शकता तुम्ही, सुरीच्या साहाय्याने मी फक्त त्याच्या कडा मोकळ्या करून घेते, ते आपोआप खाली डुबलं जातं. त्याला जास्त मेहनत करायची काहीही गरज नाही आहे. आणि आता त्याचा बाकीचासुद्धा खालचा भाग छान तळला जावा त्यासाठी मी थोडंसं घेवर खाली ढकललेलं आहे, त्याच्याने छान गोल्डन ब्राऊन कलर त्याच्यावरती आलेला आहे. आता घेवर पाहू शकता छान तळला गेलेला आहे. आता आपण काढून घेऊयात. आणि जाळी पाहू शकता तुम्ही किती छान प्रकारे आलेली आहे. आणि माझं हे भांडं जे आहे ना ते मोठं होतं, त्याच्यामुळे मधला जो गोल आहे तो मोठा आलेला आहे. जर तुम्ही छोटं उबट भांडं वापरलं ना तर खूप छान नाजूक आणि छोटे छोटे घेवर तयार होतात. पण याचीही तुम्ही जाळी पाहू शकता किती परफेक्ट अशी जाळी तयार झालेली आहे. आणि आता आपण दुसरा घेवर बनवायला घेऊयात. आता दुसरा घेवर मम्मीला म्हटलं तू तयार कर, तोपर्यंत मी घेवरचं डेकोरेशन करून घेते. कारण माझं तरी असं मत आहे की कोणताही पदार्थ खाण्याच्या अगोदर डोळ्यांनी खाल्ला जातो. म्हणजेच आपण पाहतो ना एखाद्या पदार्थाला छान डेकोरेट केलेला असतो तेव्हा असं वाटतं की कधी आपण एकदा खातोय. तर आता या घेवरवर पहिल्यांदा आपण चासणी टाकून घ्यायची आहे. चासणीचं प्रमाण वगैरे मी सगळं सांगितलेलं आहे, ते त्याच प्रकारे तुम्ही चासणीसुद्धा करा. आणि हो, लिंबाचा रस न विसरता त्याच्यामध्ये टाका, नाहीतर साखरेचे छोटे छोटे क्रम्बल्स तयार होतील. मला कोणताही पदार्थ बनवला ना की त्यानंतर डेकोरेट करायला खूप आवडतं. कारण कसं असतं की आपलं प्रेझेंटेशन आपण कसं करतोय ना त्यावर तुमच्या पदार्थाची चव आणि त्यावर तुमची म्हणतात ना एक कला पण आहे त्याच्यामध्ये. प्रेझेंट कसं तुम्ही त्या पदार्थाला करताय, नाहीतर तुम्ही कितीही छान बनवा पण तुम्ही त्याला प्रेझेंटच नाही व्यवस्थित केला तर मात्र त्याला काहीच अर्थ नाही. त्यामुळे घरीसुद्धा कोणती जरी मी वस्तू केली ना तर मी पहिल्यांदा त्याला व्यवस्थित प्रेझेंट करते, म्हणजे जेणेकरून मुलांना पण खायची इच्छा होते आणि सगळ्यांना आवडतं. तुम्हाला जर रबडी आवडत नसेल तर तुम्ही साधा जर खाल्लात तरी खूप छान लागतो घेवर, पण मी इथे रबडी टाकून घेत आहे. आणि जर तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स असतील तर ते सुद्धा त्याच्यावर टाकून घ्यायचे आहेत. तर आता मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी असा संपूर्ण तयार करत आहे. माझ्या मुलांना रबडी नाही आवडत एवढी, तर त्यांना मी साधाच घेवर ठेवणार आहे, पण रबडी टाकली ना तर अजून टेस्टी लागतो. तर आता इथे माझ्याकडे पिस्त्याचे काप होते तर ते सुद्धा मी टाकून घेत आहे आणि त्यानंतर बदामाचे कापसुद्धा टाकून घेत आहे. तर मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही घेवर नक्कीच करून पहा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच सांगा. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी न विसरता माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करा. आणि हो, कधी कधी व्हिडिओज लेट येतात कारण मला जसं टाईम भेटेल त्याप्रमाणे मी एडिटिंग करत असते. आता हा जो घेवर आहे तो मी संडेला बनवलेला आणि रेसिपी आपली फ्रायडेला येत आहे.
तर काय होतं, माझ्या कामांमुळे जसं टाईम भेटेल त्या प्रकारे मी एडिटिंग करून घेते, त्यामुळे व्हिडिओ माझा लेट येत असल्यामुळे खरंच क्षमस्व. तर पाहू शकता आपला परफेक्ट असा घेवर तयार झालेला आहे, अगदी जाळीदार. तर अशा छान छान रेसिपी पाहत राहा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.